आणि Garba खेळत असताना बाहेर काही तरुण स्कूटर आणि बाईक घेऊन आले. त्या तरुणांनी स्कूटरवरून गरब्याच्या मंडपाभोवती बऱ्याच फेऱ्याही मारल्या
आणि I love Mohammed अशी घोषणाबाजी केली आणि मग त्यानंतर वाद एवढा वाढला की याच वादातनं पुढे जाळपोळ झाली, दगडफेक झाली, दुकानं जळून खाक झालेली आहेत.
आणि कुठे घडलाय हा सगळा प्रकार आणि तिथे नेमकं काय घडलंय ते आपण पाहूया.
गरब्यावरून धर्मयुद्ध, Gujrat मध्ये दांडियामध्ये जाळपोळ, I love मोहम्मदवरनं दोन गट आमने सामने. Gujrat मधल्या देहगाम तालुक्यातलं बहियाल गाव हे असं पेटलं होतं. हा संघर्ष होता दोन धर्मांमधला आणि ही आग भडकली होती बदल्याची. बहियाल भागात नवरात्रीचा Garba सुरू असताना दोन गटात वाद झाला आणि या वादाचं रूपांतर हिंसाचार, जाळपोळ आणि दंगलीत झालं. मोठ्या प्रमाणात दगडफेक आणि वाहनांची जाळपोळ करण्यात आली. नवरात्रीचा Garba सुरू असताना काही तरुण स्कूटर घेऊन Garba सुरू असलेल्या ठिकाणी फेऱ्या मारत होते. त्याचवेळी एका तरुणानं I love Mohammed अशा घोषणा दिल्या. त्यानंतर दोन गटांमध्ये बाचाबाची सुरू झाली आणि त्यानंतर दगडफेक, जाळपोळ सुरू झाली. या जाळपोळीमध्ये काही दुकानं आगीत जळून खाक झाली आहेत.
कल रात को गांधीनगर के बहेल गांव में एक घटना घटित हुई। हिंदू और मुस्लिम धर्म के दो गुट आमने सामने हो गए। उससे चलते ही पूरे बहेल गांव में हड़कंप मच गया था। आपको मेरे पीछे जो तस्वीर है वो तस्वीर मैं दिखा सकता हूं कि आमने सामने की लड़ाई में ये जो पूरा मलबा है वो जला दिया गया। कहीं दुकानों है वो जला दी गई। आपको दृश्य में दिखा दें, ये दुकान है वो जल रही है क्योंकि वो जो आदमी है वो अभी सामान इकट्ठा कर रहा है, क्योंकि पूरी दुकान थी, इलेक्ट्रिक की दुकान थी, वो जल गई। आपको और भी दिखा दे क्योंकि तस्वीरें बयां करती है कि जो कल रात को घटना घटी वो घटना कितनी गंभीर थी। उसी घटना को चलते जो गांधीनगर के एस पी रवि तेजा और उच्च अधिकारी जो है वो यहाँ पहुंच गए। अभी जो हालात है वो हालात पूरे काबू में है। हाँ, इसके तौर पे जो पुलिस है उसको भी यहाँ तैनात कर दिया गया है। एस आर पी की टीम है उसको भी यहाँ तैनात कर दिया गया है। हालांकि अभी भी जो मामला है वो कहीं ना कहीं गंभीर दिख सकता है।
दंगलीवेळी पोलिसांच्या वाहनांनाही लक्ष्य करण्यात आलं. या दंगलीनंतर बहियाल गावात तणावाचं वातावरण आहे. गावाला पोलिसांचा वेढा पडलाय.
करके विलेज है, वहाँ पे कल रात को कुछ सोशल मीडिया के इशू की वजह से दो ये जो आ, कुछ लड़के थे उन्होंने राइटिंग जैसा किया है और तकरीबन साठ लोगों को हमने राउंड अप किया है और बाकी का कार्रवाई भी अभी चालू है और पुलिस का पूरे गांव में पेट्रोलिंग चालू है। अभी गांव में एकदम शांति।
कितने पुलिस की टीम है अभी?
अप्रोक्सीमेट तीन सौ साढ़े तीन सौ पुलिस है और उसके अलावा अधिकारीगण है।
कितने कोई इंजर्ड हुए हैं, कितने लोग?
हाँ, ऑलमोस्ट पाँच सात पुलिस वाले को भी लगा है और उसका जो एफ I R लिखना है, क्या कार्रवाई है, वो अभी चालू है।
गरब्याला फक्त हिंदूंनाच एंट्री द्या अशी विश्व हिंदू परिषदेची मागणी आहे. त्यानुसार काही ठिकाणी आधार कार्ड तपासून दांडियाला प्रवेश दिला जातोय. त्याच दरम्यान I love Mohammed प्रकरण सुरू झालं. उत्तर प्रदेशातल्या कानपूरमध्ये ईद ए मिलादच्या मिरवणुकीत I love मोहम्मदचे बॅनर झळकवण्यात आले. या बॅनर्सना हिंदू संघटनांकडून आक्षेप घेण्यात आला. जाणून बुजून भावना भडकवण्याचा प्रयत्न असल्याचा हिंदुत्ववादी संघटनांचा आक्षेप होता. कानपूर पोलिसांनी या प्रकरणी सामुदायिक सलोखा बिघडवल्याचा आरोप करत पंधरा अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हे नोंदवले. त्यानंतर ओवेसींनी पोलिसांच्या कारवाईवर टीका केली. मात्र I love Mohammed banner झळकवल्याप्रकरणी नव्हे तर हे बॅनर्स एका जागेवरून काढून दुसऱ्या जागी लावल्यामुळे गुन्हे दाखल केल्याचं कानपूर पोलिसांनी स्पष्ट केलं. मुस्लिमांविरोधात दाखल झालेल्या गुन्ह्यांचा निषेध करत महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशातही मोर्चे काढण्यात आले. यापैकी उन्नावमधल्या मोर्चालाही हिंसक वळण लागलं. हिंदुत्ववादी संघटनांनी उत्तर भारतात I love मोहम्मदला I love महादेवनं उत्तर दिलंय. ईद ए मिलादच्या मिरवणुकीनंतर I love मोहम्मदचा वाद धुमसत असतानाच Gujrat मध्ये दोन गट आमने सामने आले आणि तुफान जाळपोळीसह दंगल झाली. हे लोण पसरण्याआधीच थांबवायला हवं. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.